आता एक अत्यंत महत्त्वाची आणि लक्षवेधी बातमी. राहता शहरात आपल्या कर्तव्यावर असलेल्या पोलीस कॉन्स्टेबल सुनील मालनकर यांच्यावर 4 ते 5 जणांच्या टोळक्याने हल्ला केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. पोलीस कॉन्स्टेबल मालनकर हे एका वादावादीच्या भांडणावरून तपासकामी राहता येथील बाजारतळावर गेले आणि त्यानंतर त्यांनी येथील सोनार गल्लीतील वेशीमधून वादावाद झालेल्या एका इस्माला पकडून आणताना तेथे 4 ते 5 जणांच्या टोळक्याने यांच्यावर हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. या संपूर्ण घटनेचं चित्रीकरण CCTVत झालं असून गुरुवार हा बाजाराचा दिवस आणि मोठ्या गर्दीच्या ठिकाणी ही घटना घडल्यानं भीतीचं वातावरण पसरलं आहे. या घटनेची आपण तक्रार देणार असल्याचे कॉन्स्टेबल मालनकर यांनी सांगितलं असून पुढील तपास राहता पोलीस करत आहेत.
पोलीस स्टेशनला ते FIR कम्प्युटरवर काढायचं फक्त. दोघं जण आले, एकाला मारलेलं होतं, त्याच्या पण डोक्याला लागलं होतं.
हं, हं.
ते म्हणे इथं बाजार तळात भांडणं झाले म्हणे आमचे, तिथं चिठ्ठ्या वगैरे काहीतरी घेत होते वाटतं, भांडणं झाले.
हां, हां,
मग ठाणे अंमलदार होते, त्यांनी तिथं पाठवलं. तर मी गेलो तिथं, आमच्या ट्रॅफिकचे कर्मचारी आणि पोलीस मदतनीस नसतो ना झिरो पोलीस तो होता.
हां, हां.
त्यांनी तिथं मी त्यांच्याजवळ गाडी लावली, थांबलं, म्हटलं इथं कुठं भांडणं झाले ते म्हणे हा म्हणे आत्ताच भांडणं झाले, ते पळून गेले. मग एक जण त्यातला पळताना दिसला कुठं विशीमध्ये, मग विशीमध्ये दिसला तर मी तिथं गेलो त्यांच्याजवळ. तर मग त्याला पकडून मी त्याच्या गळ्यात हात टाकला आणि घेऊन येत होतो त्याला पाठीमागून. तर एक जण पाठीमागून आला डायरेक्ट, म्हणजे त्याने आला म्हणजे पहिले मला सोडवलं. मग मी त्यांना सांगितलं मी पोलीसमध्ये थांब म्हटलं, पोलीस स्टेशनला फोन लावतो, काय असेल ते पोलीस स्टेशन नेऊ आणि मग कळू म्हटलं. तर मग तेवढ्यात मी असं मोबाईल काढला आणि फोनच लावत होतो, तर त्याने डायरेक्ट डोक्यात दांडा घातला. मी खाली पडलो तर वरून लगेच 3-4 जण होते, त्यांनी मारायला सुरुवात केली डायरेक्ट. मारल्यानंतर मग मी परत ते मारून झालं त्यांचे, ते थकले, उठले. मग मी जो त्यातला मेन होता ना, जो पळत आला, त्याला पकडलं. मग त्याला पकडून मग पोलीस स्टेशनला घेऊन आलो. तर आपले कर्मचारी होते तिथे पलीकडून, आणि बाजार असल्यामुळे गाड्या जास्त गर्दी असल्यामुळे त्यांना लवकर येता नाही आलं माझ्याजवळ.
संबंधितवर तुम्ही रीतसर आता तक्रार दाखल करणार.
हा तक्रार दाखल करणार, कारवाई करणार.
Thank you sir.
समोर.
लखन.